नमस्कार मित्रमंडळींनो, तर सकाळ सकाळची वेळ आहे. सकाळच्या 7 वाजले ते आता आणि मी लागले इकडं आता स्वयंपाकाला. स्वयंपाकामध्ये करायचं आपल्याला बटाट्याची भाजी. त्यासाठी बटाटे चिरून घेतलं आहे. आता पाणी ओतून स्वच्छ धुवून घेते. तोपर्यंत लसूण सोलून घेते. तो लसूण सोलून घेतला आता. तर इथं पाणी गरम करायला ठेवलं आहे भाजीला आता. तर बटाट्याची भाजी झाली फोडणी देऊन. पीठ मळून घ्यायला लागले आता मी. पीठ मळून घेतलं आता आणि तवा तापाय ठेवला आहे. चपात्या करून घ्यायची त्यात आपल्याला. वाजले त्या जेवणं झाली, सगळी भांडी बिंडी भरून ठेवली आता इथं. मी चालले आता माळावर, आल्यावर भांडी घासायची. 9 वाजले ते, आम्ही निघालो आता माळावर. बापू गेला पुढं, राधा आणि मी चाललोय. हां, सुटलंय. चल मग आता जाऊ मग.
पुढे गेला.
बापा गेला पुढं. हां, तर ह्या टिटवीला काहीतरी झाले बघा, उडता येईना तिला, हळू चालते. पंख काहीतरी झालं तिला. हा, अरे तिला काहीतरी झालंय रे.
उडत नसते ती पण.
हा.
चालते चालते.
चालती रे.
नसते उडत.
तिला काहीतरी झालं तिच्या पंखांना रे, उडा नाही तिला. तो कशी बसली बघ. नाही तर आपण तिच्याजवळ किती जवळ चाललोय तरी उडत नाही का बघ.
चढून घेतली.
तर निघालो आता माळावर.
क्यूट. किती क्यूट क्यूट होती ग.
हां.
क्यूट क्यूट, प्यारा प्यारा बच्चा.
हां. चला.
बापू.
9 वाजता आलतो आम्ही. आपली अर्धी पाच झाली इकडं आणि इकडं दोन चार आकणं झाली ती. चला, आता घरी जायचं आहे आपल्याला. इथं गवत गोळा करून ठेवलं आहे मुलांनी तडपावरती आणि आता निघालो आहे आता आम्ही घरी. राधाने घेतली कैशी, बापू घेतोय खेळायला आणलेलं सामान त्यांचं. चल, जायचं का घरी मग? हां, ऊन लागायला लागले भरपूर. 12:30, 1 वाजत आली आता.
चला जाऊया घरी आता. घरी आलो आता आणि गटोडे टाकलं खाली. थोडीशी कपडे थोडी कपडे होते ह्यांची धुवायची, ती धुवून घेते आता. कपडे धुवून झाले ते आता आपले. भांडी घासायला पाणी लावले आता. भांडी घासून घेते आता मी. भांडी बाहेर आणली ती. तर इथं माझी भांडी घासून झाली आता. थोड्या वेळानं अजून थोडा वेळ आराम करायचा आणि 3-4 वाजता आपल्याला परत अजून डाळिंबीत जायचं आहे खुरपायला, गवत काढायला. दुपारच्या 2:30 वाजले ते आणि इकडं वारं सुटले, आबाळ भरपूर आले आणि शर्ट सगळे बाहेर येऊन थांबले ते आता. 2-3 दिवस ऊन चांगलं पडलं होतं, पण आज आबाळ आले. कामं झाली सगळी आवरून आता. ऊन उतरलं की जायचं परत आपल्याला. पाऊस आला तर नाही जायचं डाळिंब खुरपायला. तर आबाळ आलेलं भरपूर, आता पाऊस पडायला लागलाय आणि वारं पण सुटायला लागले.
पाऊस कमी झाला आहे.
हा.
लय आलता. हो, टिपका टिपका आलता. हो ना.
टिपका टिपका आलता. तुम्ही पावसात खेळत होता काय?
हा.
होय, माणसं दिसत नाही ती. आबाळ पण भरपूर आलाय तिकडे. तो तो घेत ना दिसतोय त्या बॅलरच्या मधनं तो आहे का?
आला सडा का?
सडा का?
हा.
होय. आणि तुम्ही जावा पावसात खेळायला मग.
हा.
3 वाजून गेले ते आता आणि आपल्याला टाकायचं ते शरडनला गवत. इथं गटोडं आणलं होतं आपण मग येताना, ते टाकून घेते आता. का राधा मागं पडते त्यांच्या?
मला लय आवडतं.
तुला आवडतंय?
हा?
तुला लय आवडतंय म्हणून.
हा. आई.
आव.
गवत ते टाकलं.
खायला त्यांना.
आपण खातो ते.
हा.
तात्या, तात्या, केळीची धार काढायची का? केळीची धार आ? काढायची का?
सगळ्या शेळ्यांना गवत टाकून झालंय आता माझं. आता आपल्याला जायचं तर माळावर. राधाला शेरडांसोबत खेळायला लय आवडतं का ग राधा? तर त्या दिवशी इथं माती गोळा केलेली, सगळं रान लेवल केले आणि इकडल्या साईडला गुरं बांधायला खडपण टाकले चांगलं. आता इकडं माळवं लावून घ्यायचंय. आधी सरी सरी काढून. हां, इथं का भेंडी, मेथी, गवारीची शेंग सगळं लावायचं इथं भाज्या.
आणि मावळा?
माळव.
हा, काय लावायचं असतं?
ते माळव म्हणजे वय भेंडी, वांगी, कोबी, मिरच्या, त्याला माळव म्हणते ती.
पदार्थ.
हा हा, खायचं पदार्थ. तर तिला माळवा म्हणा ना म्हणून ती पदार्थ म्हणतीये.
पदार्थ.
तर पाऊस येईन थोड्या वेळाने.
पदार्थ नाही.
मग थोडीशी झिमझिम येऊन गेली. पावसाच्या आत सरी काढून घ्यायची. आता इथं सरी काढायला ट्रॅक्टर आणलाय आता ह्यांनी. ट्रॅक्टर आणलाय आता सरी काढायला. चालू आहे सरी काढून घ्यायला पावसाच्या अगोदर. 3 वाजले ते आणि शर्टाला गवत ती टाकून झाला तर निघाली माळावर. आबाळ आलेलं गेलं सगळं आणि थोडं थोडं शितोडं चाललंय झाला.
आता आले डाळिंबीमध्ये आणि खुरपायला सुरुवात केली मी आता. इथं खुरपतो खुरपतो बघा किती मोठा आभाळ आले आणि पाऊस पण यायला लागलाय बारीक बारीक टिपका टिपका आहे बघा, तुम्हाला दिसत असेलच. तर पाऊस यायला लागला आता. 5 पण वाजत आले ते. आभाळ भरपूर आले आता, वारं सुटले. तर 4 वाजून गेले ते आणि 4 वाजता पाण्याची लाईट येते. तर डाळिंबीवर पाणी सोडले आज. हे बघा, तुम्हाला पिचकारी दिसते, डाळिंबीवर पाणी सोडले, पाण्याची लाईट आली आता. तर 6 वाजले ते आणि आता आपल्याला घरी जायचं आहे. गवताची गुटुडी बांधते तडपावरती, मग घरी जायचं तर आपल्याला.
गवताचे ढिगारे पडलेत आता इथं. तडप घेतलाय, तडपावर बांधून घरी घेऊन जायचं आपल्याला. गवत गोळा करून झाला आता. इथे एक ढिगारा घातलाय, तिकडला ढिगारा तडपात बांधून घेतलाय. आता चला ते गटुडं घ्यायचं आणि घरी जायचं. वाजले ते आणि एक गटात गटुडं आणून ठेवलं एक गवताचं आणि आता दुसरं आणायला चालले मी. परत आलं की आपल्याला गुरं पाणी देऊन बांधायची ती, तर दुसरं घेऊन येते आता गटुडं. 7 वाजले ते, दिवस मावळून गेलाय. मी आले घरी आता गटुडं घेऊन गवताचं. पाण्याची लाईट आली, 4ला चालती पण आता मोटर चालू केली इथं खाली पाणी भरायला प्यायला. आणि आता इथं मी पाटी लावली जनावर पाणी दावायला. तर चला गुरं पाणी दाव घेऊन. आधी गाई पाणी दावून घेते आधी, मग परत म्हशी पाणी दावून घेते. गाई झाले त्या पाणी दावून आता. आता तिथं खाली म्हशी बांधल्या होत्या, त्यांना पाणी दावून घेते आता. जाऊन सगळे गुरं जाग्याला बांधले, आता गवत टाकून घेते आता.
खुई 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 करत जाऊन खाताना मला लय राग येतो. राधे आणखी.
गवत टाकून झालं आता सगळ्यांना. 7 वाजले ते, सरी तोडून झाली आता. आणि आपल्याला आता वांग्याची रोपं लावायचं चालू आहे इकडं आणि सांगते ते कसं लावायचं ते. आमचा घरात स्वयंपाक चालू आहे. सरी तोडाय चालू आहे. संध्याकाळच्या 7:30 वाजले ते. वांग्याची रोपं लावून झाले ते आता. आणि मिरचीची रोपं लावायची ते आता.
ह्या अशा सगळ्या सऱ्या करून घेतल्या ते सड.
वांग्याला सोडायला की.
काय झालंय मामा तिला?
काय माहित आहे.
हाय आ?
बापू, काय करतोय तू?
मी शूटिंग काढतोय.
आमची मग आजरा दाबवतोय आम्ही असं.
हा. हा.
बघ की आता वापसा झाला बघ, सगळे ट्रॅक्टर दाबायचे येते का नाही?
हा.
अरे सगळ्या वाटून ट्रॅक्टर करतो वाढ दिसतंय. लय माणसं झाडून.
मिरची आहे.
हा. माणसं झाडून शेती वहिवाट करायला लागली आता नुसतं वापसा होणं.
हा हा.
टाकू तेवढी.
इकडं दावा जरा पप्पाकड माझ्याकड.
तुझ्याकड दोघांकड बी तापतोय मग.
हा.
आणि ह्याला सगळी मेथी लावते आणि त्याला सगळं धन नका एकदाच लय होते परत फुलं येते ती संपत तशी लावा येते या.
हा, आणि ह्याला दोन्हीला धन लाव, दोन्हीला दोन्ही ना. दोन्हीला लाव धन माझा एक तू ह्याला आणि ह्याला.
दोन्हीला नाव लय दिवसाचा अनुभव आहे सांगते.
अर्धा किलो धन काय लय होते ना.
त्याला सगळं बियाचं ते परत हे काय का मी कोथिंबीर लावली.
फुकट बी आणले त्याला बी द्यायचे. हा, त्याला द्यायचे आपल्याला. बी फुकट दिले त्याने.
कोथिंबीर होय.
हा.
एक एवढं एक सरी लावली ना सरत सरत नाही महिनाभर कोथिंबीर.
हम्म.
परत ते काढून दुसरं
राधा काय करते? बॅटरी दाबते काय? राधीकडे टॉर्च दाबते, टॉर्च.
तर अर्चना.
मिळे नाही हो.
तर इथं मिरचीचं रोप लावून झालंय आता.
चल सोडा रे तुम्ही एक दोन बघले असते सर.
बघ लावतो का दोन्ही? लाव दोन बघ.
इथून इथं लावायला लागेल.
मिरची झाली लावून, वांग झालं. आता कशाचं रोप आणलंय रे?
कोबी.
कोबी. आता कोबी लावून घ्यायचं आता आपल्याला.
ती केवढं लागतंय की
तर कोबी लावून घेतो आता आम्ही.
1.5 तास 1.25 फुटाला असंच लावायचं.
काय मामा हे?
गवळ नाही.
गवळं नाही काय? तर बघा इकडं.
हिरवीच आहे, हिरवीगार.
हिरवीगार आहे बघ कशी चालते पण.
स्पायडर असल्यावानी.
स्पायडर असल्यावर नाही का नाही?
हा.
तर कोबी लावून झालाय आता.
लाव तिकडे आहे पहिले. लाव दोन.
नीट.
इथं लाव, इथं या कोपऱ्यात एक राहिले जागा.
कुठलं?
इथं.
लावली की.
इथं नाही ना.
ठीक आहे.
इथं लावलं नाही.
लय दाट काय झालं? कुठं वर लावली भेंडी?
ही एक आणि ही एक.
दोन हितवर तिथं राहिली सगळी संप.
इकडं धन, मेथी आणि पालक लावलाय, मिरची लावली, वांगी, कोबी.
इथं याला धन याला पडलेला मुळा लावायचा ना, याला पडलेला मुळा.
आता लावायचं आपल्याला मुळे.
लावले काय?
नाही ना.
गवारी.
मुळं लावायचे आता.
लावून त्याला लावून.
मुळ्याच्या पुढे आणली. आता सगळं माळव करून घ्यायचं आता घरच्या घरी.
तीन साऱ्या गुंतवल्या.
गवारीला.
आणले का रे बापू वाट्या?
एकाला.
किती आणली? एक आणली.
आणली.
बाद झाली एकच.
हा, ह्याला भेंडी आणि ह्याला भेंडी आहे, दोन वळी मागणी पलीकडे रिटर्न चिटवून.
आता आपल्याला मुळ्याचं बी येतं, लावून घ्यायचं आपल्याला. लय बारीक येतं.
इकडल्या साईडला लाव. लावायचं.
वर लावा लागेल बाबा ते.
हम्म?
वर
सर्व माळवं लावून झालं, भाजीपाला सगळा. आणि आता इकडं दार मोडायचं चालू आहे. भिजवून पण घ्यायचं लगेच. संध्याकाळी 12 वाजेपर्यंत लाईट आहे. इकडं दार मोडून घ्यायला लागले त्यांनी. दार मोडलं, आता पाणी येईन थोड्या वेळात. बापू आ? आणि इकडं भिजवायला सुरुवात केली आता. नंदाने चांगलं पाणी जायला लागले. हा, कुठली वांग्याची ती राहिलेली कुठं लावायची?
नाही इकडे.
तर आता भिजवून घेते ना आता ह्यानी ह्यानी घेते, नाही तर मामा घेते ना. आपण जायचं आता घरी स्वयंपाक करायला. इथं भाजीला पाणी गरम करायला ठेवलंय. आता आपल्याला भाजी करायची मटकी डाळीची. तर कांदा चिरून घेतला एक बारीक आणि आता लसूण सोलून घ्यायला लागले आता. तर इथं फोडणी दिली, जिरी, मोहरी, लसूण आणि कढीपत्ता सगळं टाकून कांदा आता भाजायला टाकलाय. कांदा थोडासा लालसर झाला की त्यात आपल्याला मटकीची डाळ टाकून घ्यायची. तर इथं मटकी डाळ घेतली. कांदा परतोस तोपर्यंत थोडीशी निवडून घेते ह्याच्यात. काय नाही आता निघलं ह्याच्यात. कांदा थोडासा लालसर झाला आता आणि ह्याच्यात आता मी टाकली डाळ. डाळ पण थोडीशी भाजून घ्यायची तेलामध्ये. आता थोडासा गरम मसाला टाकून घेतलाय. आता इथं काळं तिखट घेतलंय, काळं तिखट टाकून घेते आता. आता याच्यामध्ये गरम केलेलं पाणी ओतून घेते.